नमस्कार, जय महाराष्ट्र. मी PB Kokare. आज ह्या महाराष्ट्रामध्ये आणि ह्या मुंबईसारख्या शहरामध्ये जो मराठीच्या मुद्द्यावरून गदारोळ चालू आहे त्यावर मला माझं मत ह्या ठिकाणी मी मांडतोय. आज मराठीचा स्वाभिमान आणि मराठी हा आत्मा जिवंत ठेवण्याकरिता ज्या ज्या मराठी योद्ध्यांनी पुढाकार घेण्याचं काम केलेलं आहे, प्रथमतः त्या सर्व मराठी योद्ध्यांना मी सॅल्यूट करतो. कारण ही तुमची लढाई नाही, ही प्रत्येक मराठी माणसाची लढाई आहे आणि ती तुम्ही लढत आहात. त्यासाठी तुमच्या पाठीशी उभं राहणं हे प्रत्येक मराठी माणसाची जबाबदारी आहे. आज राज्य सरकारने ही आदेश काढला की ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या राज्यामध्ये मराठीलाच प्राधान्य दिलं पाहिजे, मराठीच बोललं पाहिजे. इतका सर्व आदेश निघून सुद्धा राज्य सरकारचा आदेश ही काही परप्रांतीय लुक्के सुक्के फाट्यावर मारण्याचं काम करतायत, तरी आम्ही डोळ्यावरती पट्टी बांधून गप्प बसायचं, काही बोलायचं नाही. बोललं की हेच उलटे आमच्यावरती गुन्हे दाखल करणार, हेच उलटे आम्हाला सुनावणार. जेणेकरून ज्या राज्यातून हे ह्या ठिकाणी आले त्या राज्यामध्ये ह्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न सुटत नव्हता, त्या ठिकाणी ह्यांचं घरदार चालत नव्हतं, ते राज्य ह्यांचं कुटुंब सुरक्षित ठेवू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये येऊन ह्या इथल्या मराठी माणसांनी यांना पाठबळ देऊन ह्यांना सोबतीला घेऊन हेच परप्रांतीय ह्या ठिकाणी अनधिकृत बांधकामं बांधून मोकळ्या जागेवरती कब्जादार बनून अफाट धन संपत्ती ह्या ठिकाणी त्यांनी कमवलेली आहे, अफाट पैसा कमवलेला आहे आणि गावाला जाऊन बंगले बांधायचे कामं करतात. मग तिकडे तुम्ही काही करा, आमचा तुम्हाला विरोध नाही, पण ज्या राज्यामध्ये तुम्ही खाताय, ज्या राज्यामध्ये तुमचं कुटुंब सुरक्षित आहे, त्या राज्याची निदान निदान महिमा तरी राखा. मराठी भाषेचा इतका तुम्हाला द्वेष का? मग तुमच्या राज्याची जर इतकी तुम्हाला फिकीर पडलेली आहे तर तुमचं राज्य तुम्हाला पोसू का शकत नाही? तिथे तुम्हाला भीक मिळायची मुसीबत आहे. अशा परिस्थितीमध्ये ह्या राज्य किती चांगलं आहे, इथला मराठी माणूस किती चांगला आहे, तो आज तुम्हाला सांभाळून घेतो, उद्योगधंद्यामध्ये सांभाळून घेतोय, कामधंद्यामध्ये, बाकीच्या व्यवहारामध्ये, सगळ्या व्यवहारामध्ये तडजोड करतोय. हा फक्त तडजोड इथला मराठी माणूसच करू शकतो, हे मी माझ्या डोळ्यांनी आणि मी स्वतः अनुभवलेलं आहे, म्हणून ह्यावर मी बोलतोय. आणि इथे राहून सुद्धा आणि तुम्ही, आम्ही जर मराठीचा आग्रह धरला की महाराष्ट्रात ह्या राज्यात मराठी बोललं पाहिजे की आणि तुम्ही विरोध करायचा की आणि तुम्ही कोर्टामध्ये जायचं की आणि तुम्ही त्यांच्यावरती आगपकड करायची, अरे तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. ज्या राज्यात, जे राज्य तुम्हाला खायला तिथे भीक मागून खायला देऊ शकत नाही. आणि जे राज्य तुम्हाला आज तुमच्या कुटुंबापासून सगळ्यांना सुरक्षित ठेवते, तुमचा उदरनिर्वाह इथे होतोय, अशा राज्याच्या भाषेला तुम्ही ह्या ठिकाणी मराठी भाषेला विरोध करताय. जा ना, तुम्हाला आम्ही काय तुम्हाला आमंत्रण दिलंय का? तुम्हाला जर ह्या भाषेचा विरोध आहे, ह्या भाषेला विरोध आहे, ह्या राज्याला विरोध आहे, तर आमची हात जोडून तुम्हाला विनंती आहे, तुमच्या राज्यात जा आणि तुम्ही सुखरूप तिथे राहा. आम्ही तुम्हाला बोलवायला येत नाही. पण आमच्या राज्यामध्ये ज्या सरकारने सुद्धा निर्णय घेतलेला आहे की इथे मराठीच बोललं पाहिजे, मराठीलाच प्राधान्य दिलं पाहिजे, आणि त्यासाठी जे लढणारे आमचे योद्धे असतील ते आमच्यासाठी योद्धे आहेत. मग ते कोणत्या पक्षाचे असोत, कोणत्या धर्माचे असोत, कोणत्या जातीचे असोत, आज आम्हाला जात, धर्म आणि पक्ष पाहायचा नाही. जो आमच्या मराठी माणसांसाठी जो मैदानात उतरलाय तो आमचा मराठी मावळा आहे, तो आमचा मराठी योद्धा आहे. आणि त्याच्यासाठी तमाम महाराष्ट्रातील आणि ह्या मुंबई शहरातील मराठी मावळे, मराठी योद्धे, मराठी माझ्या सर्व भगिनी त्याच्यासोबत उभ्या राहणार आहेत. आणि हा लढा एकट्याचा नाही आहे, हा लढा एकीचा आहे. आम्ही सर्व हक्काने मराठीचा स्वाभिमान, मराठी हा आमचा आत्मा आहे, तो जिवंत ठेवण्याकरिता आम्ही सर्वजण संघर्ष करणार आहोत, आम्ही लढणार आहोत. आणि गर्वाने आम्ही म्हणतो, मला गर्व आहे मी मराठी असल्याचा, आणि असं प्रत्येकानेच बोललं पाहिजे. आणि ह्या मराठी भाषा वाचवण्याकरिता या लढ्यामध्ये सर्व मराठी बांधवांनी सक्रिय झालं पाहिजे. धन्यवाद.